मेरी जान तड़पती है. बघा शंकर शाहीर, बघा दिंबा ना दुरा. या शंकराची साथ आहे पावसा बचवत सुनील बापू गोरे. संघाला नजर लागली कोणाची? माझ्या चालल्या संघाला नजर लागली कोणाची? अरे अश्रू येत या कोणाला? मोठ्या बघा बाळूला, मोठ्या बघा बाळूच स्वप्न मोठं मोठं. मोठ्या बघा बाळूच स्वप्न मोठं मोठं. चालली आली जोडना शेवट जाऊ. मोठा या बाळू लई मोठ्या या मनाचा. वेळ आली देवा, काय वेळ आली देवा, कशी नजर लागली माझ्या बघा संघाला. वेळ आली देवा, कशी नजर लागली बघा नजर लागली सोन्यासारख्या संघाला.
मी शंकर बघा शाहीर, मी लहानाचा मोठा झालो यावर, जवा कळाया लागल्यापासून मला धनगरी गाण्याचं मला वेड या धनगरी गाण्याचं मला वेड या. धनगरी गाण्याचं मोठं वेड या मला, मोठं वेड मला हाय, मोठं वेड मला हाय. धनगरी बघा गाणं यावं, नाही एवढ बघा सोपं यावं, त्याला सुराचं गाणं हायव. या शंकर शाहिराला या भाऊसाची साथ पाहिजे. या शंकर शाहिराला या भाऊसाची साथ पाहिजे. आल्या माझ्या मंडळाला या लहान बघा बाळूजी आणि तानाजी आगलावे. बघा मोठा बघा बाळू आणि सागर आगलावे. माझ्या सर्व बघा भावाचे आता आई माझ्या मंडळाला. राहिल्या काही प्रेझेंट तुम्हाला काय आणावं वाटतंय मला. पावसात 8 दिवस झाले सगळीकडे पाऊस आहे.
काय हाणायचं? होय.
कुणाची कोणाला भेट होईना.
होय.
पण या पावसात पण आपण आलोया ना, आज सगळ्या पावसात गाया लागलोया.
होय, मेघराजाचा आशीर्वाद आहे आपल्यावर.
आणि कसं तरी आग लावे वाडीचा. मला म्हणू नका, जीवना भक्त ओविकार मंडळ रेकॉर्डिंग करून घ्या. केशवांना आज अख्ख्या महाराष्ट्रात जर जीवना भक्त ओविकार मंडळ जर गाजत असल तर फक्त या आग लावी वाडी मुळे गाजत या.
होय, आग लावे वाडीत आल्यानंतर फक्त फटाकड्याची आतिषबाजी होत्या, म्हणजे ह्या आग लावे वाडीतच होत्या.
पहिलं नाव ऐका, नाव काय आहे?
होय.
आग लावे एकदा लावली की परत विसर हा, मग आता त्यांनी कुणाची लावल्या आणि वर कोणाला आणले ते तुम्ही ठरवा दादानो.
वाडी. नाही. शंकर शाहीरला वर आणले हो.
अरे आग लावी वाडी शंकर शाहीराला पण अख्ख्या महाराष्ट्रात 4 वर्षात गाजला.
गाजला का नाही?
किती वर्षात गाजला?
4 वर्षात गाजला.
4 वर्षात गाजला. पण मला होय म्हणतोय असं मला वाटतं 20-25 वर्ष झाली.
होय.
पण असा भाऊसाहेब सारखा दिंबाड्या मला कधी गावला नाही.
कधी मिळला नाही.
आणि एवढ्या माणसा सांगतो, भाऊसाहेब नाही तर शंकर शाहीरची ओवी नाही त्याचं, नाहीतर मग ते डोंबाराचा खेळ आहे, उगाच चालवायचा आहे.
ओवी नाही. होय.
पण या आग लावी वाडीनं जे प्रेम दिलं म्हणून तानाजी आग लावी असल, लहान बाळू मोठा बाळू, सगळ्यात कार्य म्हणलं तर मोठा बाळू आहे.
होय. सागर दादा असल. होय.
हे वकीलच म्हणाय पाहिजे, सगळी डिग्री घेतलेला आहे.
बरोबर आहे.
शेतीची डिग्री घेतली,
शिक्षणाची घेतली,
राजकारणातली घेतली,
SNF fat घेतलाय.
होय.
बाकीचे गडी कवा तर मिसळ दिलं बरं, ही गडी एवढा मी पक्का वळखलाय.
बरोबर आहे.
असं सागर आगलावे सगळ्यांची नावं माहित नाही. ती पावसात भिजली या, वेळ झालाय, पोट भरून मटण खाल्ले, आता काय लय तरी बी वडलं या. म्हणून आपल्या तानाजी दादाला आणि त्या वहिनीला एक लग्नाच्या शुभेच्छा कशा द्यायच्या?
काय म्हणले? कशा हो?
अरे वाढदिवसाला आबा बघाया पुढारी आग लावी वाडीला. ए आबा बघाया पुढारी आग लावी वाडीला. नाण्या माझ्या वाघानं एकशे एक रुपया. नाण्या माझ्या वाघानं, नाण्या माझ्या वाघानं एकशे एक रुपये लावले माझ्या वडोलाला. पाहुणा केरा पाया नाव जाव, केरा पाया आग लावे, आग लावे पाहुण्याने चाले द्या देव मिलाव, चाले देव मिलाव. 1000 रुपये लावले ढोलाला, लावले ढोलाला.
लावलं ढोलाला माझ्या लावलं ढोलाला, आबाळी देणार माझ्या आबाळी देणार. किराबाई आग लावेव, लाखो बघा दिला जीव, अरे लाखो बघा दिला जीव, अरे धडकन हाय जीव, त्याला हाय कोणाचा व माझ्या ढोल्याचा, बघा माझ्या ढोल्याचा. भाऊसाहेब चौगुले बघा भाऊसाहेब लिंबाच्या. माझे लिंबाड्या बघा माझ्या लिंबाड्या, लिंबाड्याला 1000 रुपये. लावलं माझ्या बघा ढोलाला, लावलं.